अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता आपण बघणार आहोत श्री दुर्गा सप्तशती कथासार अध्याय 12वा आणि त्यानंतर बघणार आहोत अध्याय 13वा. तर अध्याय 12व्याला मी सुरुवात करते. तर त्यानंतर देवी अंबिका म्हणाली, हे देवतांनो, जो एकाग्रचित्त होऊन प्रतिदिनी या स्तुतीने माझे स्तवन करेल त्याची बाधा मी निश्चयाने दूर करेल. जो मधुकैटभ असुराचा नाश, महिषासुराचा वध तसेच शुंभ निशुंभाच्या संहार प्रसंगाचा पाठ करेल, तसेच जो अष्टमी, चतुर्दशी आणि नवमीला एकाग्रचित्त होऊन भक्तिपूर्वक माझे हे उत्तर महात्म्य श्रवण करेल त्याला कोणत्याही प्रकारचे पाप स्पर्श करू शकणार नाही. तसेच त्याच्यावर आपत्ती कधीच येणार नाही. त्या घरी कदापि दारिद्र्यसुद्धा येणार नाही. त्याला प्रेमीजनांना अनुभवास येणारे वियोगाचे कष्ट होणार नाही. इतकेच नव्हे तर त्याला शत्रूचे, लुटारू लोकांचे, राजाचे, शस्त्रापासून, अग्नीपासून तसेच पाण्यापासून कधीही भय प्राप्त होणार नाही. यासाठी सर्वांनी भक्तिपूर्वक माझे महात्म्य सदा वाचावे व श्रवण करावे. ते कल्याणकारक आहे. माझे हे महात्म्य महामारीचा उपद्रव किंवा आध्यात्मिक, अधिभौतिक व अधिदैविक या तीन प्रकारच्या त्रासांपासून संरक्षण करणारे आहे. जेथे विधिपूर्वक या महात्म्याचा पाठ केला जातो ते स्थान मी कधीही सोडत नाही. बलिदान, पूजा, होम किंवा नवरात्र महोत्सव प्रसंगी माझ्या या चरित्राचा संपूर्ण पाठ केला पाहिजे. तसे केल्यानंतर विधिपूर्वक अगर न जाणता देखील जो माझ्यासाठी बली, पूजा, होम करील तो मी मोठ्या प्रसन्नतेने ग्रहण करीन. शरदकाळी जी वार्षिक पूजा केली जाते त्या प्रसंगी जो भक्तिपूर्वक माझे महात्म्य श्रवण करील तो मनुष्य माझ्या प्रसादाने सर्व बाधेपासून मुक्त होईल. तसेच धन, धान्य व पुत्र यांची संपत्ती मिळेल, यात काहीच संशय नाही. माझे हे महात्म्य, माझी ही सुंदर कथा, गाथा तसेच युद्धामधील माझा पराक्रम श्रवण करून मनुष्य निर्भय बनतो. हे महात्म्य ऐकणाऱ्याचे शत्रू नष्ट होतात, त्याला कल्याणाची प्राप्ती होते. तसेच त्याचे कुल सदा सर्वदा आनंदी राहते. कधी वाईट स्वप्न पडण्यास अथवा ग्रहपीडा निर्माण झाल्यास माझे महात्म्य श्रवण करावे म्हणजे त्या सर्वांची निवृत्ती होते. याच्या श्रवणाने मनुष्या मनुष्यामधील मित्रत्वामध्ये वाढ होते. हे महात्म्य सर्व दुराचारी दुष्टांचे बल हरण करणारे आहे. याच्या केवळ पाठामुळेच राक्षस, भूत, पिशाच यांचा तात्काळ नाश होतो. या माझ्या महात्म्याचा पाठ करणारा माझ्याशी एकरूप होतो. पशु, पुष्प, अर्घ्य, धूप, दीप, गंध वगैरे उत्तम सामग्रीच्या सहाय्याने माझे पूजन करणारा, ब्राह्मण भोजन करविणारा, होम व अभिषेक प्रतिदिनी करणारा, दान देणारा याप्रमाणे एक वर्षभर जो माझी आराधना करील त्यावर जितकी माझी कृपा होते तितकीच कृपा माझ्या चरित्राचे एक वेळ श्रवण करणाऱ्यावर मी करते. हे माझे महात्म्य पापहरण करणारे असून आरोग्य प्रदान करणारे आहे. माझ्या अवतार कृत्यांचे कीर्तन सर्व भूतगणांपासून रक्षण करणारे आहे. देवतांनो, तुम्ही आणि महर्षींनी जी माझी स्तुती केली आहे ती सर्वांना कल्याणमय बुद्धी देणारी आहे.
वनामध्ये निर्जन जागी अथवा वनव्यात सापडल्यावर, लुटारू लोकांच्या तावडीत सापडल्यावर, शत्रूंकडून पकडले गेल्यास अथवा जंगलात सिंह, जंगली हत्ती किंवा वाघ यांनी पाठलाग चालवला असता राजाच्या गैरमर्जीमुळे त्याने दिलेल्या आज्ञेनुसार वधस्थानाकडे अगर तुरुंगाकडे जात असताना किंबहुना सर्व प्रकारच्या भयानक बाधा निर्माण झाल्या असताना जो मनुष्य माझ्या या चरित्राचे श्रवण करतो तो सर्व संकटांपासून मुक्त होतो, सर्व भयापासून तो मुक्त होतो. सुमेधा ऋषी सांगतात, असे सांगून महान पराक्रम करणारी भगवती चंडिका देवी सर्वांच्या समक्ष पाहता पाहता अंतर्धान पावली. त्यानंतर सर्व देव देखील निर्भय होऊन यज्ञ भागाचा उपभोग घेत आपापल्या अधिकाराचे पालन करू लागले. अतुल पराक्रमी देवांचे शत्रू शुंभ आणि निशुंभ हे मारले गेल्यानंतर राहिलेले सर्व दैत्य पाताळलोकी चालते झाले. हे राजा, अशा प्रकारे भगवती अंबिका देवी नित्यरूप असून देखील पुन्हा पुन्हा प्रकट होऊन जगताचे रक्षण करते. तीच जगाला मोहित करते, तीच या विश्वाला जन्म देते. तसेच प्रार्थना केली असता तीच ज्ञान व बुद्धी प्रदान करते. हे राजा, महाप्रलयाच्या वेळी महामारीचे स्वरूप धारण करणारी हीच महाकाली समस्त ब्रह्मांडाला व्यापून राहिलेली आहे. तीच अजन्मा असूनही सृष्टीरूपाने प्रकट होते. ती सनातन देवी प्रसंगानुसार संपूर्ण प्राणीमात्राचे रक्षण करते. मनुष्याच्या उत्कर्षकाली गृहलक्ष्मीच्या रूपाने ती समृद्धी व उन्नती देते आणि अवकर्षाच्या वेळी दरिद्रता देवी बनून विनाशाचे कारणही तीच होते. पुष्प, धूप आणि गंध वगैरेने पूजन करून स्तुती केली असता ती जगदंबिका धन, पुत्र, धार्मिक बुद्धी तसेच परलोकी उत्तम गती देते. सुमेधा ऋषी राजा सुरताला सांगू लागले, हे राजा ऐक, मी आता तुला देवी अंबिकेच्या पूजेचा विधी सांगतो. यामुळे कामनापूर्ती, मोक्षप्राप्ती व ज्ञान लाभ होतो आणि दुःखांचा नाश होतो. सर्वप्रथम विधीपूर्वक स्नान करावे व शुभ्र वस्त्र नेसावे. मग संध्या करावी. त्यानंतर चांगली जागा पाहून ती गायीच्या शेणाने सारवून घ्यावी. नंतर एका चांगल्या आसनावर बसावे. 3 वेळा आचमन करून सर्व पूजा सामुग्री तयार करावी. प्राणायाम करावा. भूत शुद्धीपासून सुरुवात करून मातृकन्यास करावे. संकल्प करावा. प्राणप्रतिष्ठापूर्वक अस्त्रमंत्रासहित साहित्यावर पाण्याने प्रोक्षण करावे. मग आपल्या देहामध्ये न्यास करावेत. शुभ अशा तांब्याच्या तामणात सफेद चंदन आणि अष्टगंध यांनी 6 कोणांचे देवी यंत्र काढावेत. त्याभोवती 8 पाकळ्यांचे कमळ काढावे. प्रत्येक पाकळीवर नवार्णव मंत्राचे एक एक अक्षर लिहावे. 9वे अक्षर मध्यभागी लिहावे. नंतर वेदानुसार यज्ञ प्रतिष्ठा करावी.
जर यंत्राची माहिती जर तुम्हाला नसेल तर मग भगवतीची धातूची मूर्ती घ्यावी, तांत्रिक विधीपूर्वक अर्चन करावे. तांत्रिक विधी येत नसेल तर वैदिक विधीपूर्वक अर्चन करावे. त्यानंतर एकाग्र चित्ताने ध्यान करावे आणि नवाक्षर मंत्राचा जप करावा. जेवढा संख्येचा जप असेल त्याच्या दशांश संख्येने होम करावा. त्या संख्येच्या दशांश संख्येने तर्पण करावे आणि ब्राह्मण भोजन करावे. रोज 3 चरित्रांचा पाठ करावा आणि शेवटी विसर्जन करावे. अशाच तऱ्हेने नवरात्र व्रत करावे. अश्विन आणि चैत्र या दोन्ही महिन्यातील शुद्ध पक्षातील प्रतिपदेपासून नवमीपर्यंत कल्याण इच्छिणाऱ्या पुरुषाने उपवास करावा. साखर, तूप व मध यांच्या खिरीने मंत्रयुक्त होम करावा किंवा बकऱ्याच्या मांसाने, बेलाच्या पानांनी, तांबड्या कणेरीच्या फुलांनी अथवा तीळ साखरेच्या आहुत्या देऊन होम करावा. याशिवाय अष्टमी, नवमी आणि चतुर्दशी या तिथींना मुद्दाम देवीपूजन करून ब्राह्मणांना भोजन द्यावे. याप्रमाणे विधिपूर्वक भगवतीची पूजा केली तर दरिद्री असेल त्याला संपत्ती मिळते, रोगी असेल तर रोगापासून मुक्ती मिळते, निपुत्रिकाला पुत्र होतो आणि सर्व लोक वश होतात. राज्य गमावलेल्या राज्याला पुन्हा राज्य मिळते व तो सार्वभौम होतो. महामायेची कृपा अशी असते की शत्रूने घेरलेला माणूस सर्व वैऱ्यांना मारतो. विद्यार्थ्याने इंद्रिय आवरून पूजन केले तर कल्याणकारी विद्या प्राप्त होते, यात मुळीच शंका नाही. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य असो वा शूद्र असो, जर त्याने भक्तिभावाने नवरात्रीचे व्रत करील तर ते हवे ते त्याला प्राप्त होईल. आश्विन महिन्यातील शुद्ध पक्षात मनापासून जर नवरात्र व्रत केले तर कोणतीही मनोकामना पूर्ण होईल. हे राजा सुरत, आता मी तुला नवरात्रीच्या व्रताचा विधी सांगणार आहे. तो असा की शास्त्रोक्त विधीपूर्वक मंडल करून त्यात पूजेचे ठिकाण निश्चित करावे. वेदमंत्राच्या सहाय्याने एक कलश स्थापन करावा. मग एक देवी यंत्र त्या कलशावर ठेवावे. चांगल्यापैकी यवधान्य कलशाभोवती पसरावे. चौरंगाच्या चारी बाजूंनी व वर फुलांच्या माळांनी सजावट करावी. त्या चंडिका देवीच्या निवासस्थानी उत्तम प्रकारचा धूप जळत ठेवावा व दिवा लावावा. तिन्ही त्रिकाल आपल्या शक्तीनुसार पूजा करावी, परंतु शक्ती असेल तर कंजूषपणा करू नये. धूप, दीप, फुले, फळे व नैवेद्यसहित यथासांग पूजा करावी. गायन, वादन व नृत्य वगैरे प्रकारांनी देवीचे मनोरंजन करावे. विधी अनुसार कन्यांचे पूजन करावे. सुगंधी द्रव्ये, अलंकार, वस्त्रे, नैवेद्य, नाना प्रकारची सुवासिक तेले, फुलांचे हार वगैरे उपचार कन्यापूजेत वापरावे आणि असे पूजन करून हे अष्टमी नवमी तिथीला होमासहित ब्राह्मण भोजन करून दशमीला पारणे करावे आणि ब्राह्मणांना दाने द्यावेत. अशा तऱ्हेने जो पुरुष किंवा स्त्री सौभाग्यवती अथवा विधवा हे जे व्रत करील की तो किंवा ती भूलोकी सर्व प्रकारची सुखे मनसोक्त भोगून देहांतानंतर उत्तम गतीला जातात आणि जरी पुन्हा जन्म घ्यावा लागला तरी तो उत्तम कुळात जन्माला येतो. तो सदाचारी निपजतो. जन्मताच त्याच्या ठिकाणी जगदंबेसारखी शक्ती असते.
तर राजा, असा हा नवरात्र व्रताचा संपूर्ण विधी मी तुला सांगितला आहे. हे व्रत सर्व व्रतामध्ये श्रेष्ठ आहे. त्यामुळे महामाया शिवाच्या प्रसादाने परमसुख प्राप्त होते आणि जर तू या विधीनुसार चंडिका देवीची मनपूर्वक आराधना करशील तर तिच्या कृपेने सर्व शत्रूंचा नाश करशील. निष्कंटक राज्य तुला मिळेल. पुन्हा तुझे कुटुंब याही देही याची डोळा सुखाने नांदतील हे मात्र निश्चित आहे. आणि हे समाधी वैश्या, जी देवी अंबिका केवळ संकल्पाने निर्मिती, पालन व संहार करते तिची तू पूजा कर, म्हणजे त्यायोगे तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. घरी परत जाशील तेव्हा तुझे कुटुंब आणि परिवार तुला मान देतील आणि पुन्हा मृत्यूनंतर पवित्र अशा देवीच्या लोकी जाऊन राहशील याची खात्री बाळग. कारण जे भगवतीची आराधना करत नाही त्याच्या नशिबात नरकवासच असतो आणि जिवंतपणीच अनेक लोकांनी जर्जर होऊन हाल अपेष्टा भोगतात. त्यांचे वैरी त्यांना छळत राहतात. ते अविवाहित अगर विधुर राहतात. बेलपत्रे, कण्हेर, शेवंती, चाफा अशा फुलांनी जे नित्य पूजा करतात ते स्वतः अत्यंत विलासी जीवन उपभोगतात. ते पुण्यवंत शक्तिभक्ती पारायण असतात. ते भवानीच्या कृपेने धनवैभव संपन्न व समाज मान्य होतात. त्यांना जनतेचा गौरव प्राप्त होतो व तेच राजेपद किंवा जनतेचे नेतेपद भूषवतात. असे बोलून सुमेधा ऋषी थांबले. तर ही होती श्री दुर्गा सप्तशती कथासार अध्याय 12वा समाप्त. तर भक्तांनो, आता आपण बघणार आहोत श्री दुर्गा सप्तशती कथासार अध्याय 13वा. तर अशा तऱ्हेने सुमेधा ऋषी राजा सुरत व समाधी वैश्याला असे म्हणाले की तुम्ही दोघेजण आता त्या परमपरमेश्वरी महामायेला शरण जा, तिची आराधना करा, तिची पूजा करा, तिच्या कृपेने तुमचे दुःख दूर होईल आणि तुमच्या साऱ्या इच्छा पूर्ण होतील. त्यानंतर राजा सुरत व समाधी वैश्य दोघे जण एका नदीकाठी आले आणि तिथे त्यांनी एका आसनावर बसून रोज देवी भगवतीची कठीण अशी तपश्चर्या करू लागले. देवीचा मंत्रघोष, देवीची आराधना, देवीचा जप ते करू लागले. सुरुवातीपासूनच ते दोघे अतिशय कमी आहार घेत होते, परंतु नंतर नंतर त्यांनी आहार घेणे सुद्धा बंद केले. अत्यंत कडक असे व्रत दोघांनी आरंभले होते आणि अशा प्रकारे 2 वर्ष झाल्यानंतर देवीने त्या दोघांना स्वप्नात दर्शन दिले. देवी भगवतीचे ते दिव्य रूप स्वप्नात पाहून ते दोघे अतिशय आनंदित झाले, परंतु अजूनही त्या दोघांना देवी भगवतीचे प्रत्यक्ष दर्शन मात्र झाले नव्हते. त्यामुळे त्या दोघांनी अतिशय कडकपणे देवीचे व्रत सुरू केले. ते दोघे आपल्या शरीरातील रक्त देवीला अर्पण करू लागले, परंतु तरी देखील देवीने त्यांना प्रत्यक्ष दर्शन दिले नव्हते. म्हणून त्या दोघांनी निराश होऊन प्राणत्याग करायचे ठरवले. त्यानंतर त्या दोघांनी स्वतःचा बळी देण्यासाठी एक यज्ञकुंड बनवले. त्यात अग्नी पेटवला आणि श्रद्धापूर्वक स्वतःच्या मांसाचा भोग देवीला देण्यास सुरुवात केली. हे सर्व करताना त्यांना अतिशय कष्ट जाणवत होते, परंतु देवीच्या दर्शनाकरता त्यांनी अशा प्रकारे देवीला भोग देऊन प्रसन्न करून घेण्यास प्रारंभ केला.
त्या दोघांच्या रक्ताने मांसाचा भोग घेऊन देवी त्यांच्यावर अतिशय प्रसन्न झाले आणि त्यांच्यासमोर प्रकट झाली व त्यांना म्हणाली, हे राजा सुरत तसेच हे समाधी वैश्य, मी तुमच्यावर प्रसन्न आहे. तुम्हाला काही हवे असेल ते वरदान मागून घ्या, मी ते तुम्हाला नक्कीच प्रदान करेन. तेव्हा राजा सुरत देवी अंबिकेला म्हणाला, हे जगज्जननी, तुझ्या दर्शनाने आम्ही अतिशय कृतकृत्य झालो आहे. तुला आम्ही त्रिवार वंदन करतो. असे म्हणून राजा सुरत आणि समाधिवशाने त्या महामाया जगदंबिकेला वाकून नमस्कार केला. त्यानंतर राजा पुढे म्हणाला, हे देवी, माझी अशी इच्छा आहे की मला माझे राज्य पुन्हा माझ्या स्वपराक्रमाने शत्रूला युद्धात हरवून प्राप्त व्हावे आणि पुढच्या जन्मात कधीही नष्ट न होणारे राज्य मला मिळावे, असा तू मला वर दे. त्यानंतर देवी भगवती सुरत राजांना म्हणाली, हे राजा, येत्या काही काळातच तू तुझ्या शत्रूला युद्धात हरवून आपले राज्य स्वपराक्रमाने पुन्हा मिळवशील. तुझ्या शत्रूंना तू चारी मुंड्यात चित करशील. तुझे शत्रू पराभूत होऊन तुझे गेलेले राज्य तुला परत मिळेल आणि यापुढे तुझ्या राज्यात नेहमीच सुख, समृद्धी आणि शांती नांदेल. तुझी प्रजा देखील तुझ्या नेतृत्वाखाली अतिशय आनंदित राहील आणि नेहमीच तुझा जय जयकार करतील. अशा प्रकारे हे राजा सुरत, तू 10,000 वर्ष पर्यंत राज्य करशील. त्यानंतर तुझी आयुष्य मर्यादा संपल्यानंतर पुढचा जन्म तुला सूर्यापासून होईल आणि तू सावर्णिक मनु या नावाने प्रसिद्ध होशील. त्यानंतर देवी अंबिका समाधिवैश्याला म्हणाली, हे समाधिवैश्या, आता तुला काय हवे असेल ते माग. तेव्हा समाधिवैश्य भगवती देवीला म्हणाला, हे देवी, मला आता माझ्या परिवाराबद्दल आसक्ती उरली नाही. मला आता संसार बंधनातून सुटून मोक्षप्राप्ती व्हावी आणि या संदर्भात असलेले खोल असे आत्मज्ञान मला प्राप्त व्हावे अशी माझी इच्छा आहे. तेव्हा देवीने तथास्तु असे बोलून समाधिवैश्याची इच्छा पूर्ण होईल असा वर त्याला दिला आणि देवी अंबिका अंतर्धान पावली. अशा प्रकारे देवीचे हे अद्भुत, अत्यंत अद्भुत असे चरित्र जो कोणी ऐकेल, कथन करेल तो सर्वार्थाने सुखी होईल. हे देवीचे चरित्र मोक्षदायक, कीर्तिदायक आणि सुख समृद्धी देणारे आहे. तर श्री दुर्गा सप्तशती कथासार अध्याय 13वा संपूर्ण. तर दुर्गा सप्तशती कथासाराचे आधीचे अध्याय जे आहेत 1 ते 13 पर्यंतचे जे काय आता 10, 11, 12 आणि 13वा तर या व्हिडिओमध्ये आहे. आधीचे जे काही हे आहेत 1 ते 11 पर्यंतचे जे आहे ते मी या व्हिडिओमध्ये अपलोड करेन. ते तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन दुर्गा सप्तशतीचे सगळे अध्याय तुम्ही क्लिक करून बघू शकता. जर तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडले तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.